नमस्कार मित्रांनो, शनिकृपा ॲग्रो इंडस्ट्रीज प्लॉट नंबर E17 MIDC बारामतीत आपलं स्वागत आहे. मित्रांनो, जे गव्हर्नमेंट सबसिडीला मान्यता प्राप्त असलेलं, लोन व एक्सचेंज सुविधा उपलब्ध असलेलं डबल लिफ्ट मका स्पेशल थ्रेशर मशीनची आज डिलिव्हरी करत आहोत. साहेब, किती वय?
चौथं मशीन आहे.
मित्रांनो, चौथं मशीन आज आपण देत आहोत एकाच कस्टमरला. जर तुम्हाला जर हे मशीन पहिलं मका स्पेशल नेलं, साईड टोकरी नेलं, नंतर मका स्पेशल, अशा दोन मशीन आपण त्यांनी घेतलेल्या आहेत. अजून एक मशीन त्यांना न्यायचं आहे. तर मित्रांनो, अशा जे आपले जे सन्मान्य ग्राहक आहेत, तर त्यांना आज आपण मशीन डिलिव्हरी करत आहोत. साहेब, नाव सांगा.
प्रशांत संभाजी क्षीरसागर.
साहेब, जे पहिलं जे मशीन होतं ते कसं चाललं? काय मशीन जे मका ओल्या वाळल्या मालाला चालतंय का?
एक नंबर चालतंय.
बऱ्याच लोकांना असं वाटतं की मका चालेल का किंवा तेवढं क्विंटल आम्ही जेवढं सांगतो तेवढं निघतंय का साहेब?
नाही नाही, ताशी 50 ते 60 क्विंटल मका काढते, आरामशीर काढते.
आरामशीर, फक्त लिफ्ट मोकळे नाही चालले बाई.
लिफ्ट मोकळं नाही चालला, भरपूर माल पाहिजे मागणं, एक रुपया नाही.
काय मेंटेनन्स वगैरे काय मशीनला? मित्रांनो, मशीनला झिरो मेंटेनन्स असलेलं मशीन आहे मित्रांनो. आज पण ते आपण मशीन चौथं मशीन देत आहोत. तर तुम्हाला जर हे मशीन असं हवं असेल तर तुम्ही आमच्या शनिकृपा ॲग्रो इंडस्ट्रीला भेट देऊ शकता. मित्रांनो, मशीनबद्दल थोडीशी माहिती फास्टमध्ये घेऊया की इथं सुकाळ आपण जोडलेला दिलेला आहे. बाकी इथं तुम्ही बघू शकता 4 फॅन दिले, इथं एक फॅन दिलेला आहे तुम्हाला, इथं एक 3 नंबर फॅन दिलेला आहे. हवा कमी, ह्याचा काय उपयोग होतोय साहेब? ह्याची काय गरज सेटिंग हलवायची गरज लागते का
हवा कमी जास्त फक्त करणे, घाण जायला लागली तर हवा फक्त कमी जास्त करणे.
करणे?
हां, नाही ना, एक 10% सोळा सेटिंग अवघड नाही, अजिबात नाही, कोणी करू शकतो.
बाकी लय सेटिंग अवघड आहे का? बरेच शेतकरी म्हणतात आम्हाला लय सेटिंग अवघड वगैरे. काय अवघड नाही ना? कुणीही करू शकतो, ज्याला कुणीही करू शकतो. म्हणजे मशीन जर नवीन माणूस असेल तर तो पण चालवू शकतो.
हा, चालू शकतो.
मित्रांनो, नवीन जरी माणूस तुम्ही असाल किंवा नवीन जरी मशीन तुम्ही घेतला असाल तर सहज मशीन हे चालवू शकता, अशा प्रकारचं मशीन आहे. दुसरी गोष्ट इथं साहेब, तुम्ही बऱ्याच वेळा मला वाटतं ट्रेलरमध्येच तुम्ही टेलरमध्येच माल भरतात लोकांना, तर डायरेक्ट मका, कारण मकाची क्वांटिटी भरपूर असते, पोताने माल तुमचा क्वांटिटी भरपूर असतो, त्यामुळे तुम्हाला डायरेक्ट ट्रेलरमध्येच माल भरावा लागतो.
हां, टेलरमध्ये. टेलरमध्ये सोडावं.
तर इथं तुम्हाला पोतं लावायची जागा दिलेली आहे तुम्हाला, इथं बघू शकता तुम्ही पोतं लावू शकता. डायरेक्ट ट्रॉलीत माल भरायचा असेल तर तुम्ही डायरेक्ट ट्रॉलीत माल भरू शकता. इथं तुम्हाला लिफ्ट दिलेलं आहे मित्रांनो, असं जे हे मशीन आहे. दुसरी गोष्ट साहेब, माल कसा येतो या क्वालिटी कशी?
माल फास्ट येते, माल एक नंबर येते, घाण नाही येत, अजिबात येत नाही ना.
माल एक नंबर, माल काय घाण बिन येते का? कारण इथं आपण कुठल्याच कंपनीने जे सुविधा दिलेली आहे ती हे सुविधा दिलेली आहे इथं, कारण कुठलीच कंपनी ही देत नाही तुम्हाला इथं. आणि ह्याच्या आतमध्ये पण स्टड म्हणजे हे दिलेलं आहे, त्याच्यामुळं तुम्हाला माल तुमचा बुरगुंड वगैरे पडली किंवा तुमचा केसर जरी पडली मकाची तर ह्याच्यात माल बंद होतोय तुमचा, किंवा ते
हां, बंद होतंय ना माल. हे बंद होऊ शकत नाही माल त्याच्यामुळं, झाकण असल्यामुळं.
हा इथं हे असल्यामुळे, झाकण असल्यामुळे मशीनवर तुमचा लिफ्ट तुमची पॅक होणार नाही किंवा तुमचा कचरा मालात येणार नाही, अशा प्रकारचं बेस्ट मशीन आहे.
नाही नाही.
दुसरी गोष्ट साहेब, अँगल चॅनल च्याशी संपूर्ण मटेरियल हे उडुटी दिलेलं आहे, ते हेवी मटेरियल आहे.
हिवी आहे, हिवी.
हे जर तुम्हाला ओपन करायचं असेल तर तुम्ही इथून सहज ओपन करू शकता. इथं जर तुम्हाला हे जे दिलेलं आहे, तुम्हाला ड्रम साईज दिलेलं आहे, चक्कर प्लेटमध्ये मटेरियल दिलेलं आहे साहेब. कधी गरज लागली खोलायची?
नाही, अजून तर नाही,
मित्रांनो, खोलायची सुद्धा तुम्हाला गरज लागत नाही, मशीनला खोलायची गरज लागत नाही, अशा प्रकारचं मशीन आहे.
गरज लागतच नाही, खोलावं लागतच नाही.
7-16चं टायर दिलेलं आहे साहेब, एकदम टायर पण मजबूत आहे, चाशी अँगल चॅनल चाशी संपूर्ण जे मटेरियल दिलेलं आहे एकदम हेवी ड्युटी मित्रांनो आपण दिलेलं आहे.
टायर पण मजबूत आहेत, टायरचीच नाही काढ.
ह्याचं तुम्हाला जर रोलर तुमचा लूज वगैरे झाला तर रोलर लूज करण्यासाठी तुम्हाला इथं पण तुम्हाला सुविधा दिलेली आहे. दुसरी गोष्ट तुम्ही इथं बघू शकता, हे 1 नंबर फॅन, 2 नंबर फॅन आणि पुढे बघितलं शकता. इथं तुम्ही जर बघितलं तर इथून माल आपण टाकत असतोय, माल एकदम बेस्ट क्वालिटीचा तुम्हाला येतो साहेब. मालाची क्वालिटी कशी आहे, शेतकरी खुश आहेत का?
शेतकरी खुश आहेत, मालाची क्वालिटी एक नंबर आहे, काय नाही, अजिबात नाही.
काय अडचण नाही मित्रांनो. ह्या साईडला तुम्ही जर बघितलं तर इकडं तुम्ही बघू शकता, इथं फ्लायव्हील दिलंय ट्रॅक्टरवर लोड येऊ नये म्हणून. ह्या साईडला तुम्ही बघितलं माला तुमचं जर बुरंगुटात माला दाना आला तर इकडून तुमचा ह्या साईडला पडतोय, साईडला पडतोय.
साईडला पडतंय माल.
बुरंगुटात दाना येतोय का साहेब?
नाही, आता तर नाही येणारच नाही, मग येतच नाही.
म्हणजे आता नाही येणारच नाही साहेब, असं मशीनचं क्वालिटी आहे, बेस्ट क्वालिटी आहे मित्रांनो.
हां.
इथं तुम्हाला फॅन दिलेले आहेत, 2025चं मॉडेल आहे, एकदम जबरदस्त असं मॉडेल आहे. तुम्ही मित्रांनो बघू शकता. इथं वर तुम्हाला हेवी ड्युटी गिअर बॉक्स दिला आहे. काय गिअर बॉक्सला काय मेंटेनन्स वगैरे साहेब?
नाही नाही, काय एक रुपया सुद्धा नाही, काय सुद्धा नाही, प्रॉब्लेम काहीच येत नाही, एक नंबर मशीन चालतंय.
काय अडचण, लिफ्ट कधी अडकली, काय प्रॉब्लेम? एकदम बेस्ट मशीन आहे मित्रांनो. मशीनला काही चॅलेंजेस नाही साहेब मित्रांनो. एकदम जबरदस्त असं मशीन, राहिलेला माल टाकण्यासाठी तुम्हाला सुविधा दिलेलं, शाप ठेवण्यासाठी जागा दिलेलं, असं जे मशीन आहे आपण शनिकृपा ॲग्रो इंडस्ट्रीमधून डिलिव्हरी करत आहोत.
हा,
तर अजून त्यांच्या भावी व्यवसायाला त्यांच्या असाच व्यवसाय त्यांचा वाढावा आणि तुमच्या व्यवसायात वृद्धी होईल. आमच्या शनिकृपा ॲग्रोतर्फे तुम्हाला साहेब शुभेच्छा. असंच आमच्याकडून मशीन घेऊन जावा.
धन्यवाद.
आणि बाकी साहेब रेट वगैरे कसा आहे?
रेट व्यवस्थित आहे, होतंय, एक्सचेंज ऑफर आहे,
एक्सचेंज होतंय का? एक्सचेंज होतंय, रेट होतोय साहेब. लोन सुविधा करायची असेल तर तुम्हाला लोन सुविधा पण उपलब्ध आहे. अशा प्रकारचं शनिकृपा ॲग्रो इंडस्ट्रीला यावंच लागतंय काय?
यावंच लागतंय.
यावंच लागतंय शनिकृपा ॲग्रो इंडस्ट्रीला मित्रांनो, नक्की विजिट करा. आज मशीन आपण चौथे मशीन देत आहोत. मशीन तुम्हाला जर हे मशीन घ्यायचं असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा विसरू नका. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांना पण शेअर करा, जेणेकरून ज्यांना कोणाला हे मशीन घ्यायचं आहे त्यांना पण याचा फायदा होईल. धन्यवाद.